जनता त्यांना मदत करीत असून कुणी सांगावे हा उमाजी राजा होऊन छत्रपती शिवाजींसारखं राज्य तर स्थापन करणार नाही ना? राजे उमाजी नाईकांनी खऱ्या अर्थानं एक सेना तयार केली आणि त्या सेनेने इंग्रजांना अशा प्रकारे सळो की पळो करून सोडलं. 1820 साली रॉबर्ट नावाच्या इंग्रजी अधिकाऱ्याने एक पत्र ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातनं इंग्रजाच्या सरकारला त्या ठिकाणी लिहिलं आणि त्यात तो म्हणतो, उमाजी रामोशी समाज, उमाजींचा रामोशी समाज हा इंग्रजांच्या विरुद्ध तिरस्काराने पेटला असून तो कोणत्या तरी राजकीय बदलाची वाट पाहत आहे. जनता त्यांना मदत करीत असून कुणी सांगावे हा उमाजी राजा होऊन छत्रपती शिवाजींसारखं राज्य तर स्थापन करणार नाही ना? अशा प्रकारचं पत्र हे इतिहासामध्ये उपलब्ध आहे, जे खऱ्या अर्थानं त्या रॉबर्टने लिहिलं होतं. आणि मॅकन्टॉस सारखा अधिकारी, ज्या मॅकन्टॉसने खूप मोठ्या प्रमाणात इतिहास लिहून ठेवलाय, तो मॅकन्टॉस म्हणतो उमाजी पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आहे, त्याला जर फाशी दिली नसती तर तो दुसरा शिवाजी झाला असता. अशा प्रकारे मॅकेन्टोसनी राजे उमाजी नाईक यांच्याबद्दल लिहून ठेवलेलं आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं, 22 जुलै 1826 ला याच जेजुरीच्या कडे पठार भागामध्ये उमाजी राजे नाईकांचा राज्याभिषेक झाला आणि त्या राज्याभिषेकानंतर या राजाने 6 वर्ष इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. इंग्रजांना जयी स्थळी काष्टी पाषाणी उमाजी राजेच दिसायचे आणि इंग्रजांच्या जाचातनं स्वतःचं स्वतंत्र राज्य तर त्यांनी तयार केलंच, पण एक उत्तम प्रशासकासारखे आज्ञापत्र त्यांनी तयार केले. कारण त्यापूर्वी 1817 साली ज्यावेळी इंग्रजांच्या कैदेमध्ये ते होते त्या काळामध्ये त्यांनी लिहायला आणि वाचायला शिकून घेतलं आणि त्यानंतर राजे झाल्यानंतर स्वतःच्या हाताने आज्ञापत्र तयार केली आणि त्या आज्ञापत्राच्या माध्यमातनं कुठल्याही गरिबावर अन्याय होणार नाही, कुठल्याही धार्मिक पूजेमध्ये व्यवधान येणार नाही आणि कोणीही कोणावर अत्याचार करू शकणार नाही, अशा प्रकारची आज्ञापत्र तयार करणारे राजे उमाजी नाईक त्या ठिकाणी होते. आणि म्हणूनच एक उत्तम प्रशासक म्हणून समाजातनं मोठ्या प्रमाणात त्यांना समर्थन मिळायला लागलं. इंग्रज इतके घाबरले होते की त्या काळामध्ये 1830 साली इंग्रजांनी त्यांच्यावर 10,000 रुपयाचा एक पुरस्कार ठेवला की राजे उमाजी नाईक यांची खबर देऊन जो पकडून देईल त्याला 10,000 रुपये. तेव्हाचे 10,000 रुपये म्हणजे आताचे किती कोटी रुपये याचा आपण हिशोबच लावू शकत नाही. शेकडो कोटी रुपये आजचे, म्हणजे तुम्ही विचार करा इंग्रज राजे उमाजी नायकांना किती घाबरले होते की त्यांनी त्या काळात सर्वाधिक त्या ठिकाणी इनाम जर कोणावर लावला असेल तर तो उमाजी नायकांवर लावला. इंग्रजांची अवकात नव्हती उमाजी नायकांना पकडायची, पण दुर्दैवाने काही लोकांनी फितुरी केली. बघा, स्वराज्याच्या इतिहासामध्ये छत्रपती संभाजी राजेंनाही कोणी कधी पकडू शकलं नसतं. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. तशा छत्रपती संभाजी महाराजांनाही कोणी पकडू शकलं नसतं, पण फितुरी झाली. तशीच फितुरी राजे उमाजी नायकांच्या बद्दलही झाली आणि राजे उमाजी नायकांना त्या ठिकाणी पकडण्यात आलं. आणि इंग्रजांनी निर्णय घेतला की या रामोशी समाजाला, बेरड समाजाला, बेडर समाजाला आणि या भटक्या विमुक्तांना या ठिकाणी शांत करायचं असेल तर राजे उमाजी नायकांना जाहीर फाशी दिली पाहिजे. त्यातनं यांचा उत्साह कमी होईल, यांचं तेज कमी होईल, त्या ठिकाणी कुठेतरी हे घाबरतील आणि म्हणून भर रस्त्यावर राजे उमाजी नायकांना फाशी देण्यात आली. पण त्या फाशीने आमचा बेरड समाज, बेडर समाज, रामोशी समाज थांबला नाही. त्यानंतरही ही लढाई अशीच त्यांनी सुरू ठेवली. बंधू भगिनींनो, या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमच्या आदिवासी समाजाने आणि आमच्या भटक्या विमुक्तांनी या ठिकाणी जे योगदान दिलेलं आहे, दुर्दैवाने आपल्या इतिहासाने हे योगदान कधीच लिहून ठेवलं नाही. आमच्या या समाजाच्या योगदानाला कधीच पुढच्या पिढीपर्यंत पोचू दिलं नाही. आणि इंग्रजांच्या तर हे लक्षात आलं होतं की हे समाज असेच या ठिकाणी तेजस्वी राहिले तर आपण या भारतामध्ये राज्य करू शकत नाही. या समाजाचं तेज नष्ट करा, या समाजाची लढवय्यी वृत्ती नष्ट करा, यांची विजिगीषु वृत्ती नष्ट करा. आणि म्हणून इंग्रजांनी क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट त्या ठिकाणी तयार केला.
आणि या सगळ्या समाजांना गुन्हेगारी समाज म्हणून त्या ठिकाणी त्या कायद्याच्या माध्यमातून घोषित केलं. ते याकरता घोषित केलं नव्हतं की हा समाज गुन्हेगारी करत होता, ते याकरता केलं होतं की इंग्रजांना माहिती होतं यांना जर दाबलं नाही तर भारतावर राज्य करता येत नाही आणि म्हणून यांना गुन्हेगारी समाज करा, यांना शिक्षणापासनं वंचित करा, यांना संस्कृतीपासनं वंचित करा, यांना परंपरांपासनं वंचित करा, यांना अशा प्रकारे दाबा की ज्यातनं हा समाज कुठेतरी दबला जाईल, पिचला जाईल आणि लढणं सोडून देईल. आणि म्हणून जवळजवळ 80 वर्ष आमचा हा समाज गुन्हेगारी समाज म्हणून त्या ठिकाणी मागे पडला. आणि म्हणूनच स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देखील 5 वर्षापर्यंत आम्हाला गुन्हेगारी समाज म्हणूनच त्या ठिकाणी मानलं गेलं. पण त्यानंतर गुन्हेगारी समाजाचा शिक्का आमच्या माथ्यावरनं पुसला गेला. पण 80 वर्षाच्या या सामाजिक दबावामुळे, या सांस्कृतिक दबावामुळे, या शैक्षणिक वंचिततेमुळे समाज कुठेतरी मागे पडला. दऱ्याखोऱ्यांमध्ये, कडे कपाऱ्यांवर, जंगलामध्ये वावर करत असताना समाजाचं तेज हे कुठेतरी भंग पावलं. आणि म्हणूनच आज आवश्यकता आहे पुन्हा एकदा आमच्या या समाजाला तेच राजे उमाजी नायकांचं तेज परत करायची. आणि म्हणूनच आज आपल्या सरकारने हा जो प्रयत्न सुरू केलेला आहे तो हाच प्रयत्न आहे की आमच्या रामोशी, बेडर, बेरड समाजाला त्यांच्या इतिहासाची आठवण करून द्यायची, त्यांच्या शौर्याची आठवण करून द्यायची आणि पुन्हा एकदा या समाजाला देशाच्या आणि राज्याच्या आर्थिक प्रवाहामध्ये मुख्य धारेमध्ये आणायचं. मी दौलत नाना शितोळे तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही एक अतिशय चांगल्या प्रकारचं आंदोलन या ठिकाणी उभं केलं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या संघटना असतील, मदनेजी असतील, जाधवजी असतील, MM नाना असतील, सगळे लोक हे एकत्रित झाले आणि सगळ्यांनी मिळून हा निर्णय केला की आता आमच्या समाजाला आम्ही मागे राहू देणार नाही. तर ज्या प्रकारे राजे उमाजी नायकांनी या समाजाला एक अभिमान दिला होता, एक स्वाभिमान दिला होता, तशाच प्रकारचा स्वाभिमानी समाज आम्ही उभा करू. आणि ज्यावेळी रामोशी समाजाच्या, बेरड समाजाच्या, बेडर समाजाच्या आमच्या नेत्यांनी आम्हाला हाक दिली, त्यांच्या हाकेला आम्ही प्रतिसाद दिला आणि सांगितलं काळजी करू नका, सरकार तुमच्या पाठीशी ताकदीनं उभं राहील.